सरळ बसा, बरोबर कर. यार शांत बसा रे आता, रिकामे कोणी बोलू नका आता, शांत बसा सगळे.
हॅलो, बोला.
ए अरे शांत बसा ना रे,
याच्यावर ठेव, याच्यावर. हा बोला.
शांत बसा रे, शांत बसा ना रे, दोन मिनिटं. साहेब, पहिला प्रश्न असा आहे की शरद पवार म्हणाले, म्हणजे जी तिसरी आघाडी झाली बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांची, तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरले, तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजांनी की कोणी इतर कोणी टिंगल केली असते तर ते खपून घेतले नसते. काय सांगाल?
आता शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलो, यात टिंगल कशी काय? फार मोठी शक्ती उभी राहते महाराष्ट्रामध्ये आणि शक्ती असल्याशिवाय लोक एकत्र येत नाहीत. जशी आमची महाविकास आघाडी आहे, तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, Samajwadi party, C P I, C P I M. हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा म्हणजे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो. जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, आघाडी होते, तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते. आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती, राजकारणाची धुरंधर व्यक्ती, त्या नव्या शक्तीची दखल घेऊन एक मत व्यक्त करत आहे, त्याला मी टिंगल मानत नाही. कारण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते आहेत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये शेतकऱ्यांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं, ऐकून घ्या ना, पण त्याच्या पुढे नाही नाही राजन तेली
जाऊ द्या, नाही जिकडलं इथे कुठे विचारता, सोडून द्यावं. इकडलं बोला.
साहेब, मालेगावला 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 उबाठा गटाने जागा दिली
नाही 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 एक मिनिट राज ओ साहेब,
मला जो विषय माहीत नाही तो मी बोलणार नाही.
नाही, राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुक आहे, काय सांगाल?
मला जो विषय माहीत असं कोणी सांगितलं?
चर्चा चालू आहे असं.
चर्चेला कशी उत्तर द्यायचं?
मालेगावचा दौरा सुरू झाला आहे. सर, आप आज मालेगांव आए, आपका क्या प्रायोजन था मालेगांव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी करने के लिए?
या मैं मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं. मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था. पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन के आने में हमें तकलीफ नहीं दिखती. पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र का वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है, उसमें मालेगांव भी. इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे. तो अगर हमारे हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले, हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और दो महीना बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ.
सर, अभी अभी जो हालात, एक मिनट सर,
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
मला माहित नाही तुम्ही काय म्हणताय.
हिंदी हिंदी पूरा कर।
बोलिए. हाँ,
अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए गए, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहां चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही. हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए. आप पाँच साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए. लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में. अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? इसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता. तो आपके राज्य में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है. बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात?
म्हणजे काय असं
इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकांनी देखील अर्ज रद्द केलेले आहेत.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारामध्ये दोन होते, बंडू काका अद्वय मालेगाव.
कुठे आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्ही त्यांना बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्ही त्यांना सक्रिय होण्याचे सांगितले.
मला नाही भेटले. उद्धव कोणाला भेटले ते? हा, मला
त्यांचा मुलगा आपल्याला इकडून भेटला.
हा, त्यांचे चिरंजीव मला आता भेटले, त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे का
उमेदवारीबद्दल बोलतो.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले.
कोणत्या पक्षात आहेत ते?
दिल्ली दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
आता ते आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती. ते शिवसेनेत आहेत का आणि असू ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषदेमध्ये,
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते
आपले फोटो देखील त्यांनी सांगितलं होतं, मी उबाठामध्ये होतो, बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर झाला होता.
बघा, ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही. नंबर एक, ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते, अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक आहे.
त्यांचं म्हणणं आम्हाला बोलवण्यात आलं.
अजिबात नाही. दिल्लीमध्ये कशाला कोण बोलवे?
दोनदा दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात, सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब, संभाजीनगर जालन्यामध्ये
दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही, दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म होत, दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकीटं कन्फर्म, कारण त्यांचे बॉस ते दिल्लीमध्ये, आमची नाही. आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईला आहे, त्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, एन I से आज रेड हो गई है.
आरक्षणात साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्के ची मर्यादा आहे, ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रात तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्याने आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हा, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही आहे. हा विषय नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये आहे, केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे, पार्लमेंटच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे या विषयावर चर्चा दिल्लीमध्येच होईल. आणि आम्ही सगळ्या भूमिकेचा, जे राहुल गांधींनी सांगितलं, जे परवा माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की आरक्षणाची मर्यादा वाढवून हा विषय संपवायला पाहिजे.
शिवरायांची शिवरायांची जी विचारधारा आहे तीच काँग्रेसची विचारधारा आहे असं गांधी राहुल गांधींनी म्हटलं.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात
मग शिवरायांची विचारधारा ती राष्ट्रहिताची विचारधारा आहे. त्याने एक राष्ट्र घडवलं. काँग्रेस पक्षाने देशाच्या स्वातंत्र्य काळात जे कार्य केलेलं आहे ते राष्ट्र घडवण्याचंच कार्य होतं. आणि पंडित नेहरू या देशाचे पहिले पंतप्रधान ते मनमोहन सिंगपर्यंत जी प्रक्रिया आहे राष्ट्र घडवण्याची, तर काँग्रेसचं योगदान नक्कीच मोठं.
राज्यात राज्यात आज मालेगाव राज्यात
साहेब, गाव देते शिवसेना हा नारा दिला जातोय, गाव देते शिवसेना हा नारा दिला जातोय, मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना.
ए ए बेटा नको, ए ए संभाजीनगर जालना.
इथलाच आहे, इथलाच आहे, पत्रकार आहे, पत्रकार आहे, त्यांना विचारून घ्या. मालेगाव महाराष्ट्रामध्ये प्रश्न विचारतो सर, दोन मिनिटं थांबा. साहेब, नव्यानं साहेब शिवसेना हा नारा दिला जातोय, मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना, हे समीकरण ह्या विधानसभेत नेमकं कसं साध्य होणार आहे?
शिवसेना जुनी नवी वगैरे हा जो प्रश्न आहे तो चुकीचा आहे. शिवसेना एकच बरं का, बाकी सगळी मोदींच्या झाडाला आलेली बांडगुळ आहेत. शिवसेना एकच बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आहे. जुनी शिवसेना, नवी शिवसेना, अमुक शिवसेना नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट जो आहे फुटलेला, हा भारतीय जनता पक्षाच्या झाडाला आलेली बांडगुळ आहे. तुम्ही आज जर त्यांचे मोदी येत आहेत त्यांचे होर्डिंग आणि पोस्टर पाहिले तर मोदी असे एवढे मोठे आणि बाळासाहेब एवढे आहेत त्या पोस्टरवर, त्या होर्डिंगवर. आणि बाळासाहेब आणि शिवसेनेच्या राष्ट्रीय पोस्टरवर कधीही दुसरा कोणाचाही फोटो नव्हता बाळासाहेबांबरोबर, हे लक्षात घ्या. आज त्यांचे एक नवीन सेनापती आहेत, त्यांचे फोटो लागतात, अमित शहाचे फोटो लागतात, त्यांचे फोटो लागतात. ही शिवसेना नाही, ही मोदींची सेना आहे किंवा ही अमित शहाची सेना आहे. तर त्यांना तुम्ही शिवसेना म्हणणं हा महाराष्ट्रात आणि बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे.
साहेब, महाराष्ट्रात आज जालना, संभाजीनगर, मालेगावमध्ये एटीएसचे
मालेगावात मालेगाव, जालना, संभाजीनगर एनआयचे छापे आले.
आज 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 छापे पडले
छापे पडले, काय सांगतो?
एनआय एटीएसचे छापे मारले.
एन I Malegaon, Jalna आणि औरंगाबादमध्ये आज एन आयचे छापे पडलेले आहेत. काय सांगाल की
निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुका आल्या की अचानक राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. निवडणुका आल्या आणि भारतीय जनता पक्षाला पराभवाची भीती अस्वस्थ करू लागली, झोप त्यांची झोप उडाली पराभवाच्या भीतीनं की असे छापे पडतात, असे अनेक प्रकरणे निर्माण केली जातात. तर मी मला माहीत नाही कुठे छापे पडले काय, मग राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. तुम्ही काय करताय दहा वर्ष, काय करताय काय? निवडणूक आल्या की किंवा स्वातंत्र्य दिनाचा दिवस आला, प्रजासत्ताक दिवस आला की अतिरेकी पकडले जातात. दिल्लीच्या रस्त्यावर दहा अतिरेकी पकडले जे घातपात करायला आले, हा त्याच दिवशी पकडतात. आता निवडणुका आल्या की मग रा, रा, काय छापे पडले, छापे टाकायचे आणि वातावरण बिघडून टाकायचं. हे आता याला लोक कंटाळलेले आहेत आणि त्याचा बंदोबस्त जनताच करेल.
ये ये राष्ट्र की सुरक्षा से जुड़ा हुआ मुद्दा है, ये राष्ट्र की सुरक्षा से जुड़ा हुआ मुद्दा है।
मालेगावातील काही मालेगावातील काही शिवसेना उबाठागटातील
एन आई ए के छापे, फंडिंग है, टेरर है, तो इसको मैंने इलेक्शन से पहले किया जाता है, यानी वो लोग मजाक कर रहे हैं या फिर?
मैंने कहा कि जब चुनाव आता है और चुनाव में हारने का डर पैदा होता है तो अचानक राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा सामने आता है, सामने बार बार बाद में अचानक चुनाव के बाद मुद्दा गायब हो जाता है. क्या होता है, कहाँ जाते हैं ये छापे वाले, हाँ, किसी को पता नहीं.
दोन मुख्यमंत्री साहेबांचा दौरा
वडील सत्तरीच्या पुढे गेल्यावर मुलाकडे जबाबदारी देतात, काही जण ऐकत नाहीत, एवढा हट्टीपणा कशासाठी असं अजित पवार म्हणाले.
अजित पवार अजित पवार
कशाला तुम्ही त्याला एवढं महत्व देता? आजही माननीय शरद पवार साहेब, बघा, हा घरातला मुलाचा आणि बापाचा प्रश्न नसून राज्याच्या देशाच्या नेतृत्वाचा प्रश्न आहे. मग हे हे जे हा सल्ला आहे अजित पवारांनी मोदींना द्यावा. हा हा जो सल्ला आहे जे शरद पवार साहेबांना देत आहेत तो त्यांनी पंच्याहत्तर वर्षाच्या मोदींना द्यावा.
प्रेस चालू आहे.
मोदी पण थकलेले आहेत, मोदी थकले आहेत, मोदींना आता काही गोष्टी सुचत नाहीत, आठवत नाहीत.
फोन केला होता, थांबा जरा. अहो सांगा ना तुम्ही काय.
रोज जे खोटं बोलतायत ते काल काय बोलले तर आज आठवत नाही, सांगत नाहीत. हा सल्ला अजित पवारांनी हा हा मोदींना दिला पाहिजे.
नरेंद्र नरेंद्र मोदी म्हटले की ड्रग्सच्या पैशातून काँग्रेसचं सरकार आणायचं.
मोदींचं वय सुद्धा पंच्याहत्तर झालं. काय
नरेंद्र मोदींनी आता महाराष्ट्रात सांगितलं की ड्रग्सच्या पैशातून महाराष्ट्रात काँग्रेस सरकार आणायचं.
काय असं आहे की मोदींच्या गुजरातमध्ये मुंद्रा पोर्टवर जो अदानीचा पोर्ट आहे तिथे गेल्या पाच वर्षामध्ये अडतीस लाख कोटीचं ड्रग्स पकडलेलं आहे. अडतीस लाख कोटीचं हे ड्रग्स इराण, अफगाणिस्तान सारख्या देशातून इथे आलं. अजूनपर्यंत त्या पोर्ट्सवरती कारवाई झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये जे राज्य आहे ते भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि ललित पाटील सारखे लोक जे पकडलेले आहेत त्यांचा सरळ संबंध शिंदे गटाच्या लोकांशी आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांशी आहे. काय कोणावर काय कारवाई केली? मी मगाशीच म्हणालो ना की मोदींचं वय पंच्याहत्तर झालंय आणि त्या वयाचा परिणाम आता दिसतो.
ललित पाटीलचा विषय घेतला.
सर, पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केलाय पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केलाय की
ललित पाटील आणि छोटी भाभी आतापर्यंत फक्त अटक झाली, एवढं रामायण झालं, पण पुढे काही कारवाई होत नाही.
मी तेच तर म्हणतोय ना, जर खरोखर तपास झाला तर कॅबिनेट बदला अनेक मंत्र्यापर्यंत याचे सूत्र जातील, धागे जातील.
ज्या पोलिसांना हा पडताळ केला त्यांची सिलेक्टिव्ह परत पुन्हा केली गेली.
तुम्ही इथल्या पालकमंत्र्यावर देखील आरोप केलेले या संदर्भात, इथल्या पालकमंत्र्यावर देखील मागच्या सभेत आरोप.
हे तुम्ही बघा. चलिए.
कुठे गेला? तो कोण होता?
काय?
हा?